राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, प्रादेशिक विद्या प्राधिकरणे आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथील विषय सहाय्यक पदाकरिता प्रतिनियुक्ती निवड प्रक्रिया राबविण्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे आलेलं आहे. पत्र आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं, दिनांक 26 मे 2025. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण विषय सहाय्यक पदाच्या संदर्भात प्रतिनियुक्तीने निवड करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचं असणारं हे पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत पत्र माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे आणि पत्राचे 5 महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन पत्रान्वये आपण राज्यातील लातूर, उस्मानाबाद व पुणे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये कार्यरत विषय सहाय्यकांच्या प्रतिनियुक्तीस मुदतवाढ देण्याची तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद येथील 10 विषय सहाय्यकांची पदे निवड प्रक्रियेद्वारे प्रतिनियुक्तीने भरण्यास परवानगी मिळण्याची विनंती केली आहे. त्यानुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे येथील 10 तर विभागीय विद्या प्राधिकरणे व सर्व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली वगळता येथील विषय सहाय्यकांची संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मंजूर पदे शासन निर्णय दिनांक 17/10/2016 मध्ये नमूद निवड प्रक्रियेनुसार तसेच सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 16/2/2018 मधील तरतुदीनुसार 3 वर्ष कालावधीसाठी खालील अटींवर तसेच वेळापत्रकानुसार भरण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. या संदर्भातल्या महत्त्वाच्या अटी आपण जाणून घेऊया. माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, विभागीय विद्या प्राधिकरणे तसेच सर्व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली वगळता मधील विषय सहाय्यक या मंजूर पदांवर प्रतिनियुक्तीने नियुक्ती करण्यासाठी त्यांच्या स्तरावरून एकत्रित जाहिरात प्रसारित करावी.
माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांनी राज्यस्तरीय तसेच जिल्हास्तरीय प्रतिनियुक्ती निवड प्रक्रिया विहित वेळापत्रकानुसार राबवली जाईल याची दक्षता घ्यावी. शासन निर्णय दिनांक 31/7/2017नुसार प्रति जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था विषय सहाय्यकांची 3 पदेच मंजूर असल्याने संबंधित जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेने त्यांच्याकडील विषयाची गरज लक्षात घेऊन पदे भरण्याची दक्षता घ्यावी. माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी जिल्हास्तरीय प्रतिनियुक्ती निवड प्रक्रिया विहित वेळापत्रकानुसार राबविण्याच्या अनुषंगाने आवश्यक समन्वय साधावा. प्रतिनियुक्ती निवड प्रक्रियेचं वेळापत्रक जाणून घेऊया. माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, विभागीय विद्या प्राधिकरणे तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांवरील विषय सहाय्यक प्रतिनियुक्ती निवड प्रक्रियेकरिता जाहिरात प्रसिद्ध करणे 2/6/2025. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत ही 3/6 ते 15/6. प्राप्त अर्जांची पडताळणी करणे दिनांक 16/6 ते 25/6. राज्यस्तरीय निवड समिती, जिल्हास्तरीय निवड समितीने शासन निर्णयामध्ये नमूद पद्धतीने निवडीची प्रक्रिया पार पाडणे 26/6 ते 30/6. शासन स्तरावरील आयुक्त स्तरावरील मान्यता घेणे 1/7 ते 5/7 आणि प्रतिनियुक्तीचे आदेश निर्गमित करणे 7/7/2025. अशा प्रकारचं प्रतिनियुक्ती निवड प्रक्रियेचं हे वेळापत्रक आहे, असं माननीय उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.